नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे डेली यूजसाठी. तर इथे गोल्डन मणी घेतलेले आहेत मीडियम साईज, मंगळसूत्राच्या 2 वाट्या, स्क्रू, 4 मोठे मणी, छोट्या साईजचे गोल्डन मणी आणि मीडियम साईजचे काळे मणी घेतलेले आहेत. आता इथे सिंगल पदरी बनवायचा आहे, त्याच्यामध्ये इथे धागा सेट करून घेतलेला आहे आणि सुरुवातीला छोटा मणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्क्रू ववायचा आहे. आता स्क्रू नंतर आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ते 7, त्यानंतर गोल्डन मणी 3, साईडने काळे मणी 7, त्यानंतर छोट्या साईजचे 4 मणी टाकायचे आहेत, गोल्डन मोठा 1, साईडने परत छोट्या साईजचे गोल्डन 4, 7 मणी, त्यानंतर गोल्डन 3 मणी, साईडने परत आपल्याला 7 काळे मणी टाकायचे आहेत, 4, एक मोठा मणी, साईडने छोट्या साईजचे 4 गोल्डन, त्यानंतर 7 मणी, 3 गोल्डन मोठे, साईडने परत 7 मणी टाकायचे आहेत. आता इथे मी हे 12 इंच बनवलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लांबीला बनवू शकता. यानंतर काळ्या मण्यानंतर आपल्याला इथे वाटी टाकायची आहे, तर मोठा मणी टाकायचा नेहमी मंगळसूत्राच्या बाजूला. त्यानंतर वाटी, साईडने परत एक मोठा मणी. आता मध्ये मी एकच मणी टाकलेला आहे काळा, त्यानंतर मोठा गोल्डन, दुसरी वाटी आणि साईडने परत मोठे मणी. हे मोठ्या मण्यामुळे मंगळसूत्राला शो येते, त्याच्यामुळे मंगळसूत्राच्या बाजूला नेहमी मोठा मणी टाकायचा. आणि त्यानंतर आता त्या साईडला काळे मणी आहेत मंगळसूत्राच्या, हे बघा इथे काळे आले तर काळेच व्हायचे ह्या साईडला, असं बघून व्यवस्थित, नाही तर परत आपल्याला त्रास होतो. 7 काळे मणी, त्यानंतर हे छोटे 4 गोल्डन, एक मोठ्या साईजचा गोल्डन, साईडने 4, 7 मणी काळे, साईडने गोल्डन 3, 7 मणी, परत 4 छोट्या साईजचे मध्ये एक गोल्डन. आता तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा डिझाईन आवडल्यास.
आणि आता हे बघा, परत साईडने आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत. आता इथे लास्टला आपल्याला स्क्रू वळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर छोट्या साईजचा मणी टाकून घ्यायचा आहे. आणि आता सुई जी असते बांधलेली आपण ती काढून टाकायची आहे. आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला पदर खेचून 4 ते 5 गाठी मारायच्या आहेत. आता ह्या ज्या डिझाईन बनवते मी मंगळसूत्राच्या ते मी स्वतः तयार करते. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा. तर एका ताईंनी मला कमेंट केलेली चपट्या मण्यांमध्ये दाखवा. तर चपटे मणी म्हणजे गहू मण्यांमध्ये असतात चपटे मणी, किंवा अलग डिझाईन तुम्ही बघितली असेल तर तसं तुम्ही मला फोटो शेअर करा, म्हणजे मी त्याच्यामध्ये एकदम सुंदर अशा डिझाईनचं मंगळसूत्र मी बनवून दाखवेल. कारण चपट्या मण्यांमध्ये गहू मण्यांमध्ये वेगवेगळ्या डिझाईन येतात. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही मला शेअर करा, म्हणजे मी तशा पद्धतीचे मण्यांमध्ये एकदम सुंदर असं डिझाईन तयार करून मंगळसूत्र बनवेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.